हा बोला, तुमचं नाव सांगा.
सरकारनं निर्यात चालू करावी. जी काय खर्च झाला आहे ते बी निघत नाही, रोजगार निघत नाही. शेतकऱ्याला अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आली. हिथं करावी का शेतात जाऊन करावी हे आम्हाला समजा नाही काय.
म्हणणं आहे निर्यात उठवा तर आम्हाला खर्च येईल आणायला परतळ खातं नाही तर रानातच आम्ही बांधाव कांदा फेकणार आहे दादा.
चॅनलवाले बी रडायला लागले, कांदा कमी झाला म्हणून.
निर्यात उठवलीच पाहिजे. आणायला सुद्धा परतळ खात नाही आम्हाला.
तुमचं नाव काय?
सुरेश घरत, महाजनवाडी, तालुका जिल्हा बीड.
कुठलं गाव? बीड जिल्हा. तुमचं काय आपलं नाव?
मोहम्मद दस्तगीर मुजावर, उंबरगे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
विकास यादव, माजी सरपंच असू. आम्ही आज कांदा घेऊन बार्शीला आलेलो आहे. कांद्याच्या ह्या पडत्या भावामुळं शेतकऱ्याचा झालेला खर्च निघत नाही, शेतकरी तोट्यात आहे. तरी निर्यात चालू करावी शासनाने आणि शेतकऱ्याला 4,000 ते 5,000 रुपये भाव द्यावा. बाकीचं पण उत्पन्न रोजच घेणं, रोजच फवारा, काय परवडत नाही. त्यामुळं कांद्यामध्ये जरा पैसे व्हायला लागले होते तर ते कमी झालेत, तर त्याला भाव वाढवून द्यावा, निर्यात चालू करा, एवढं आमचं म्हणणं आहे.
कांद्याची आवक आहे 25,000 पिशवी. कांदा येतो पार पुण्यापासून इथपर्यंत, इथं पुणे, इकडं मराठवाडा, उस्मानाबाद, बीड, माजलगाव, कळंब, धारूळ या सगळ्या भागातनं माल येतो इथं. कांद्याची मंदी आहे बघा, भाव काय जास्त नाही. कांदा निघेल 1000 रुपयाशी ती 1500 रुपये, एखादं वक्कल कुठं तरी 2000.
कांदा मार्केटसाठी
शेतकऱ्याच्या पट्ट्या टायमिंगला दिल्या, किती पट्टी असू द्या, सगळा माल उचलण्यात आला, शेतकऱ्याला योग्य भाव देण्यात आला.
हे घेऊन हे दे.
आतापर्यंत जेवढा माल आला, अगोदर आमच्याकडे वजन काटा होतो, नंतर आम्ही सौदे काढतो. सोलापूरला अगोदर सौदे होतात, नंतर वजन होतात, परंतु आमच्याकडे तसं नाही आहे. जे वजन होतं ते वजनच शेतकऱ्याच्या त्या वजनानुसारच पट्टी दिली जाते. त्या हिशोबाने आमच्याकडे आज जवळजवळ 9 वर्षे मार्केट कमिटीला झाले आणि माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीचे आमचे ज्येष्ठ व्यापारी सावळाबाबू शिंदे असतील किंवा आपले येडशीकर आहेत, बागवान कंपनी आहे, सगळे जामदार आहेत. आमचे जे 7, 8, 10 व्यापारी आहेत हे योग्य व्यवस्थित माल घेतात. कुठल्याही शेतकऱ्याची पट्टीची कधी अडचण नाही, त्या दिवशी पट्टी मिळते आणि मालाला जसा माल असेल तसा भाव मिळतो. फक्त परवा 15 दिवसामध्ये 25 रुपये बाजार उतरला 40 रुपयापासून.
गव्हर्नमेंटने जी काय बंद केलंय निर्यात, ती चालू करणं महत्वाचं आहे, नाही तर शेतकऱ्याचं काही खरं नाही, परवडत नाही शेतकऱ्याला.
हां.
भयंकर बाजार उतारलेले आहेत आणि शेतकरी भयंकर संकटामध्ये आहे, तर ती गव्हर्नमेंटने विचार करावा या गोष्टीचा.
कांद्याची आवक भरपूर झालेली आहे. कांद्याला भाव मनीभाव आहे. सध्या मार्केटमध्ये कांदा उतरायला जागा नाही, मार्केटच्या बाहेर कांदा आहे. कांद्याला भाव मिळावा, निर्यात बंदी उठावी ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्याला पैसे होत नाहीत कांद्याचे, जेवढे लावले तेवढे त्यापेक्षा कमी पैसे मिळायला लागलेत हातात. ही सरकारला विनंती आहे.